भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान आणि सलग पाचव्यांदा आमदार अशी मजल मारणारे, प्रदेश भाजपमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता सर्वत्र वर्तवली जाते आहे. याबाबतच्या चर्चाही ऐकण्यात येत आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य संजय शिंदे यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी सर्व विरोधी पक्षांना एकत्र करत भाजपाचा झेंडा विजयकुमार देशमुख यांनी फडकावला होता. तर अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना जवळ करत विधायक पदांवर बसून शहर उत्तर आणि शहराचा विकास त्यांनी साधलाय. सोलापूर शहर जिल्ह्याची आर्थिक नाडी असलेली बाजार समितीची निवडणूक विरोधी गटात जाऊन बाजार समितीचं सभापती पद त्यांनी मिळवलं. सभापती पदामुळे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून अनेक निर्णय त्यांनी घेतलेत. बाजार समितीचा विस्तारही केला. कोणताही राजकीय अनुभव नसताना गुरुस्थानी असलेले डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना महिन्याभरामध्ये भाजपची उमेदवारी मिळवून देऊन त्यांना निवडून आणण्यात महत्वाची भूमिका त्यांनी बजावली. देवेंद्र फडणवीस यांना दिलेला शब्द खरा करून दाखवलाय. तसंच पक्षाला कायम उपयोगाला येणारे अशी ओळख विजयकुमार देशमुख यांची असल्यामुळं प्रदेश भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली जबाबदारी आजपर्यंत त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केल्याचं बोललं जात आहे. मतदारसंघ आणि शहरात सतत उपलब्ध राहून भाजप वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळे आता पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये विजयकुमार देशमुख यांची नक्की वर्णी लागणार असा विश्वास विजयकुमार देशमुख यांचे समर्थक तसंच भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे व्यक्त करताना दिसत आहेत. अशा पद्धतीच्या या चर्चांना देखील आता उधाण आल्याचं चित्र सोलापुरात पाहायला मिळतंय.